आदिवासी कोळी जमातीच्या विद्यार्थ्यांकडे पालकांना जात, मुलांना जात मिळत नाही, वडिलांना वडील म्हणू शकत नाही. असताना आमची मागणी अशी की आदिवासी कोळी समाजाला जात मिळाला पाहिजे. आमच्याकडे हजारो प्रमाणपत्र असून, हजारो प्रमाणपत्र असून सुद्धा जातीचे जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही. आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळायला पाहिजे. आमच्या वडिलाकडे जात वैधता प्रमाणपत्र असते, पण त्यांच्या मुलांना जात वैधता मिळत नाही. ही प्रमुख आमची मागणी.
बोल बोल आकाश, बोल बोल. काय राव साबळे?
जात वैधतेचा आमचा विषय आहे. सिल्लोड तालुक्यामध्ये आम्हाला भरपूर महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज कोळी बांधवांचा आंदोलन चालू आहे, ठिय्या आंदोलन चालू आहे. आम्हाला न्याय मिळू लागला नाही, म्हणून आमचा आदिवासी समाज जात वैधतापासून वंचित आहे. आम्हाला मुख्यमंत्री साहेब, आम्हाला सत्तार साहेब या आम्हाला तात्काळ जात.